नमस्कार मित्रांनो, आपण सर्वजण न्यायासाठी न्यायालयाकडे धाव घेतो, पण तिथे वेळेत न्याय मिळण्याऐवजी आपल्याला काय अनुभवायला मिळतं? न्याय जलदगतीने मिळत नाही. न्याय मिळण्याला न्यायालयाकडून दिरंगाई केली जाते. कधी असंही वाटतं की न्यायाधीशांना पीडितांना न्याय मिळवून देण्याबद्दल जाणीव राहिलेली नाही. त्यांच्या दुःख वेदना न्यायाधीशांना कळत नाहीत. त्यामुळेच न्यायदेवतेच्या डोळ्यावर पट्टी होती, जी आता काढण्यात आलेली आहे. तरी पण अजून काहीही सुधारणा झालेली नाही. दुष्ट वकील आपले डावपेच खेळतच राहतात. पोलिसांचा अपुरा तपास व ठोस पुरावे न मिळाल्याने आरोपी सुटतो. पोलिसांनी गांभीर्याने तपास करायला हवा, तरच अन्याय झालेल्यांना न्याय मिळेल. न्यायाधीशांची व न्यायालयांची संख्या लोकसंख्येच्या पटीत वाढवणे गरजेचे आहे. न्यायालयाच्या आवारात पिण्याचे पाणी मिळत नाही. भिंती तंबाखूने माखलेल्या असतात. अनेकदा न्यायालयीन नावे पुकारणीदार हेच न्यायालयाच्या भिंतीवर पान मसाला खाऊन थुकत असतात. विशेष म्हणजे हे सर्व रेकॉर्ड करायला कुठेही कॅमेऱ्याची व्यवस्था केलेली नाही. अनेकदा न्यायालयाच्या प्रांगणात दोन पक्षातील लोक आपापसात भांडत असतात, मारामारी करत असतात. त्यांना रोखायला कोणतीही विशेष पोलीस यंत्रणा तिथे उपलब्ध नसते. न्यायालयात कर्मचारी वेळेवर काम करत नाहीत आणि त्यांना कोणी विचारणारही नाही. साधी निकालपत्र मिळवण्यासाठीही नागरिकांना हेलपाटे मारावे लागतात. खेदाची गोष्ट म्हणजे इथेही काम वेळेत करून घेण्यासाठी लाच द्यावी लागते, अशी चर्चा आहे. न्यायाधीश यांचा शेजारी बसणारा क्लार्क तसेच निकालासंबंधी कागदपत्रे देणारे क्लार्क व इतर कर्मचारी हे अशा लाचखोरीत सहभागी असतात. पक्षकारांचे वकील देखील लाचखोरीला प्रोत्साहन देतात. याचं प्रमुख कारण म्हणजे आजही अनेक अर्ज प्रक्रिया ऑफलाईन पद्धतीने चालतात. यामुळे लाचखोरीला आणि कामात दिरंगाईला वाव मिळतो. यावर एकच उपाय आहे, न्यायालयीन सर्व अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन असावी. आपल्या केसचा निकाल लागल्यावर त्याची कागदपत्रे मिळवण्यासाठी पुन्हा अर्ज करण्याची किंवा हेलपाटे मारण्याची गरज नसावी. न्यायालय म्हणजे मानसिक छळछावणी नसायला हवी. ज्या न्यायमंदिरात आपण न्याय मिळेल या आशेने जातो व एक पवित्र स्थान म्हणून पाहतो, तिथे असे प्रकार होत असतील तर अशाने आपल्या न्यायव्यवस्थेवरील विश्वास कमी होतो. न्याय जलद, पारदर्शक आणि भ्रष्टाचारमुक्त असावा यासाठी न्यायालयातील कामकाज तातडीने डिजिटल करणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या सर्वसामान्य नागरिकांची हीच मागणी आहे. आता खूप झाले, न्यायव्यवस्थेत बदल हवा. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.